नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज कोणती रेसिपी नाही आहे, पण आता दिवाळीचा आपला फराळ तर संपलेला आहे, दिवाळीही संपून गेलेली आहे. पण कधी कधी ना शिल्लक राहिलेल्या चकल्या असतात किंवा शंकरपाळ्या असतात, ज्या खाऱ्या वगैरे शंकरपाळ्या असतात ना, तेव्हा आपल्या मस्त अशा नव थोड्या दिवसानंतर नरम होतात. त्यासाठी आपण काय करायचं असतं ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही वापर केलात ना, तर ते मस्त अशा पुन्हा त्याच नरम झालेल्या चकल्या मस्त अशा कुरकुरीत होतील. त्या तळल्या तर त्या नुसतं त्यांचा कलर चेंज होतो, काळ्या पडून जातात. त्यासाठी मग म्हणून काय केलं, माझ्याकडे आता एअर फ्रायर आहे, मग ते एअर फ्रायरमध्ये आपण ह्या चकल्या ठेवायच्या आहेत. जास्तही एका टायमाला एकदम वरपर्यंत भरायच्या नाही किंवा भरपूर अशा टाकायच्या नाहीत एकाच टायमाला, नाहीतर मग त्या सगळ्याच एवढ्या होणार नाहीत. त्यासाठी मी जास्तीत जास्त इथे सात आठ चकल्या घेतलेल्या आहेत. आणि माझा एअर फ्रायरही थोडा छोटा आहे, एकदम मोठ्या साईजच्या नाही आहे, म्हणून मी थोड्याच टाकलेल्या आहेत. सात आठ चकल्या एवढ्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर आपण झाक मस्त व्यवस्थित घट्ट असं झाकण लावायचं आहे. त्यानंतर आपण त्याला आता बेक करायला म्हणजे असं आपण त्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहेत. पाच मिनटाचं टायमिंग ठेवलेलं आहे आणि तेही एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर पाच मिनटात ह्या मस्त अशा आपल्या पुन्हा क्रिस्पी कुरकुरीत अशा नरम झालेल्या ज्या चकल्या असतात ना, त्या पुन्हा क्रिस्पी होतात आणि खरंच कुरकुरीत होतात. आणि तशा तुम्ही जर पुन्हा भरून ठेवल्यात थंड आल्यावर, पहिले आपण एकदाच मस्त अशा एअर फ्रायमध्ये एअर फ्राय करून घ्यायच्या सगळ्या चकल्या थोड्या थोड्या टाकून, जेवढ्या राहतील तेवढ्या. त्यानंतर थोड्या थंड व्हायला द्यायच्या त्या, व्यवस्थित प्रॉपर कूल व्हायला पाहिजेत त्या. आणि त्याच्यानंतरच एअरटाईट कंटेनर किंवा पिशवीमध्ये पॅक करून व्यवस्थित पुन्हा ठेवायच्या की त्या पुन्हा आठ पंधरा दिवस नक्की अशा कुरकुरीत राहतील. तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. आणि आजची ही टीप कशी वाटली नक्कीच सांगा कमेंट करून. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.